Santosh Deshmukh हात्या प्रकरणाला मिळाले आता नवीन वळण, सर्व आरोपीचे व्हिडिओ फुटेज आले समोर. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील सर्व आरोपींचे आता व्हिडिओ फुटेज समोर आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्यामुळे आता ह्या हत्या प्रकरणाला एक नवीन वळण मिळत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. खंडणी ते हत्या प्रकरण हे संलग्न असल्याचे ह्या व्हिडिओतून आता समोर येताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. SITच्या हाती हा व्हिडिओ लागला असून SITकडून हा व्हिडिओ देखील आपल्याला सोशल मीडियावर सध्या व्हायरल होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. SITला हा खूप मोठा एक पुरावा मिळाला असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणापूर्वी म्हणजेच 29 डिसेंबर रोजी वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांच्यासह संतोष चाटे हे एकत्र आल्याचे आपल्याला ह्या व्हिडिओ फुटेजमध्ये पाहण्यास मिळत आहे. खंडणी प्रकरणावेळेस हे सर्वजण एकत्र येऊन आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला फोनवरून त्यांनी खंडणी मागितल्याचं देखील ह्या व्हिडिओ फुटेजमधून समोर येत आहे. यामुळे खंडणीतूनच ही Santosh Deshmukh यांची हत्या झाल्याचे आता समोर येत असून ह्या हत्या प्रकरणामध्ये मास्टरमाइंड हा वाल्मिक कराड असून त्यासह विष्णू चाटे, सुदर्शन घुले देखील या हत्येतील प्रमुख आरोपी असल्याचे आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. सध्या CCTV footage हे समोर आलेलं आहे. विष्णू चाटे यांच्या केज येथील कार्यालयातील हा CCTV footage SITच्या हाती लागल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. सध्या हा जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असून Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील सर्व आरोपी आता या व्हिडिओमध्ये पाहण्यास मिळत आहे. वाल्मिक कराड हेच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असल्याचे देखील आता सर्वसामान्य व्यक्तीतून बोलले जात असून आता धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांचा CCTV footage समोर आला असून धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी देखील आता जोरदार होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या CCTV फुटेजमुळे आता Santosh Deshmukh हत्या प्रकरणाला एक नवीन वळण मिळाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.